कुठल्या निवडणुकीचा निर्णय नाही आहे त्या ठिकाणी आता निवडणुका समोर आलेल्या आहेत भाजप आपल्याला माहिती आहे जळगाव जिल्हा भाजपचा बाले किल्लाच आहे महायुतीचा बाले किल्ला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची बैठक रेग्युलर की आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे तयारीला लागा म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महानगर प्रत्येक नगरपालिकेमध्ये आम्ही त्यांना प्रमुख पदाधिकारी नेमून दिलेले आहेत आणि टेक्निकल काय काय गोष्टी आहेत इंटरव्ह्यू कसे घ्यायचे तिकीट कसे फायनल करायचे या संदर्भामध्ये त्यांना माहिती दिली आहे गाडीने कट होता असं पाटील कोणाला मला काही माहिती त्या संदर्भात मला काहीच माहिती नेत्यांनी आपली गाडी नेत्यांच्या सीटाखाली त्या ठिकाणी मोबाईल ठेवले जात आहे त्यांच्याकडे खाली त्यांनी तपासून घ्यावा आमच्याकडे खाली तरी मोबाईल नाही कोणाचे मी आमची भूमिका हीच आहे की मायुतीवरच आम्हाला लढायचं आहे पण काही अपरिहार्य जसं किशोर पाटीलांनी सांगितलं आपणारच नाही मी लढणारच नाही दा माझे बंद आहेत त्यामुळे आम्ही तिथे स्वतंत्र लढू शकता असेल जिची ताकद बघून जायची त्याची उमेदवार अनेक ठिकाणी जे जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ठरलेले मात्र भाजपचे उमेदवार अद्याप ठरलेले नाहीये जसं पाचोऱ्यामध्ये किशोर पाटलांनी उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे चाळीस गावमध्ये राजू देशमुखांचे चिरंजीव अशा पद्धतीने सांगलं ना अजून फॉर्म भरायला सुरुवात झालेले नाहीये अजून अजून काहीच नाहीये मला वाटतं तुम्हाला माहित आहे भाजपा सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी आहे दोन खासदार आहेत आमदार आहेत जिल्हा परिषद पूर्ण आमची पंचायत समित्या सगळंच आमचं या ठिकाणी म्हणजे त्यामुळे थोडा वेळ लागणाऱ्या कार्यकर्त्यांची खूप गर्दी आहे तिकीट मागण्याची खूप गर्दी आहे त्यामुळे आम्ही शेवटी शेवटी आणि आमच्याकडे एक पद्धत आहे त्या गोष्टीची असं इच्छा नाही की आम्ही आमचा अधिकार आहे आम्हाला आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे पण आता इतिहास असं नाही आहे की आम्ही सांगितलं गिरीश माझ्या सांगितलं यादी जाहीर करून टाकली असं नाही आहे आमच्याकडे प्रोसिजर आहे आमची यादीवरूनच त्या ठिकाणी ओके म्हणून येईल त्यावेळेस आम्हाला इथे नावं जाहीर करता

त्यांच्याकडे सगळ्याच फाईल होत्या भोसरीची पण फाईल त्यांच्याकडे होती उद्धव ठाकरे म्हणतायत की पंतप्रधान मोदींचा प्रेम सर्वात जास्त प्रेम हो बर ठीक आहे मग तुमचं कुठे आहे त्यांना पंतप्रधान व्हायचं मला वाटतं ना तुम्ही सगळीकडे देशभर प्रेम ठेवा नसत महाराष्ट्रात ठेवलं नका म्हणा माझा माल तंदुरुस्त झाला पाहिजे दुरुस्त झाला पाहिजे असं मंत्री गुलाबराव पाटील म्हणतात काय काय संजय राऊत आजारी आहे खावलाली त्यावर उत्तमराव म्हणतात की माझा हा माल आहे आणि त्याची तब्येत दुरुस्त आणि तंदुरुस्त झाली पाहिजे अशी मी प्रार्थना माल आहे मला माहिती पण आमच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या लवकर बरे झाले पाहिजे शेवटी आम्ही वेगळ्या राजकीय पक्षात असू टीका टिप्पणी करत असू पण तब्येतीच्या बाबतीमध्ये मला वाटतं ते लवकर बरे झाले पाहिजे असं आम्हालाही वाटत जोपर्यंत पाच पवारांची चौकशी सुरू आहे तोपर्यंत अजित पवारांचे कार्य मुक्त झालं पाहिजे असं म्हणतात

तुम्ही राजीनामा द्या नाही तुम्हाला हकालपट्टी करण्यात येईल आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिलेला होता नाही आता ते मी काय मुख्यमंत्री करा तो कसे प्रश्न विचारतात तुमची त्याची चौकशी सुरू आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी आदेश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये चौकशी होईल त्यावेळेला सगळं सत्य समोर येईल त्यावेळेला कारवाई होईल